दोन मिनटं उचल बरं इकडे घेते.
आता आपण जुन्नरमधील एका दवाखान्यामध्ये आहोत. इथं येण्याचं कारण देखील तसंच आहे.
अरे अच्छा, तेच राहू दे.
खरं तर ज्यांना आदिवासी वादळ म्हणून संबोधलं जातं, जे नेहमीच चर्चेत असतात, देवराम शेठ लांडे हे आजारी पडलेले आहेत.
आहे ते बस.
खरं तर आजारी असताना देखील त्यांनी आदिवासी समाजातील ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्त्यांना टँकरनी पाणी पुरवण्याचं काम केलं आहे. परंतु गेले दोन दिवस ते या ठिकाणी आजारी पडले आहेत. आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत.
वाचला.
अनेक त्यांचे चाहते देखील या ठिकाणी आलेले आहेत. अध्यक्ष नमस्कार.
हा नमस्कार मोरे साहेब.
काय झालं अध्यक्ष, तब्येत बरी नाही तुमची?
काय आलं मोरे साहेब, खरं तर आता धावपळीमुळं थोडंसं टायफॉइडवर गेलेलं आहे आणि कालच्या कालच्या धरून मी खरं ॲडमिट आहे.
आता तुम्ही आजारी होतात, आता काल परवा तर तुम्ही पाण्याचे टँकर वाटले, म्हणजे आदिवासी जे वाड्या वस्त्या आहेत तिथं पाणी प्यायला लोकांना, म्हणजे लोकांची तहान भागवली, अशा अवस्थेमध्ये तुम्ही काम करताय.
काय तर मोरे साहेब, मला जनता महत्त्वाची. खरं तर मी खांडेच्या वाडीला पाण्याची टंचाई झालेली आहे. खांड निमगिरीची खांडेची वाडी तळमाची या ठिकाणी खरं तर ते मध्यवर्ती ती वाडी आहे. तिथं आत्ता हल्ली अक्षरशः लोकांना प्यायला पाणी नाही आणि म्हणून त्या दिवशी रात्री उशिरा मी त्या ठिकाणी टँकर घेऊन गेलो आणि तिकडनं आल्यानंतर मग कालला एक लग्न होतं, हे असं कुठं दसक्रिया आणि कुठं रस्त्यांची कामं चाललेत, ते कामं बघ पाहणी करत असताना लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि आता एवढी भयानक परिस्थिती सध्या मावळामध्ये झालेली आहे की खरोखर त्या ठिकाणी खरं तर मोरे साहेब मला
अजूनही सातत्यानं तुम्हाला फोन चालू आहेत.
आता हे फोन लोकांचे येतात साहेब, आता आजारी आहे तरी लोक फोन करायचे विसरत नाही, कारण लोकांचं प्रेमच तेवढं आपल्यावर वाढलेलं आहे. लोकांना माझ्याशिवाय पर्याय नाही. लोक म्हणतात काही जरी झालं तरी आमचा आदिवासी वादळ हे हाकेला जाऊन येणार आहे. आता आपण पाहू शकता येता इथं गोत्रे मा पिंपळगाव फाट्यापाशी नदीला उन्हाळ्यात पूर आला आहे. आमच्याकडं
डॉक्टरांनी आता किती दिवस आराम सांगितला आणि काय झालं? टायफॉईड झालं आहे.
डॉक्टरने मला सांगितलं की तुम्हाला सात आठ दिवस आता ॲडमिट राहावं लागलं, आराम करा, तुम्हाला दगदग जास्ती झालेली आहे, तुम्ही जे फिरताय वेळेत जेवण नाही आणि उन्हाचा उन्हाचा पहारा वाढलेला आहे आणि उन्हामध्ये फिरून रात्रभर मग दिवसभर लग्न केली, उरलेल्या लग्नाला पोचलो नाही का संध्याकाळी वरातीत जायचं आणि मग पश्चिम भागामध्ये असेल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जास्त बोलू नका. खरं तर नागरिकांनो, व्हिडिओ बनवायचं कारण एकमेव हेच आहे की हा कोणता शो ऑफ नाही, परंतु समाजासाठी झगडणारं जे नेतृत्व आहे कुठंतरी सारखी धावपळ करून किंवा वेळेवर न जेवता त्यांच्या तब्येतीची त्यांनी काळजी घेतली नाही. इतरही अनेक व्याधी त्यांना खरं तर आहेत, या सगळ्यावर मात करून ते काम करत असतात. परंतु आज जर आपण पाहिलं तर ते आजारी पडलेले आहेत. हा मेसेज नागरिकांपर्यंत कुठेतरी गेला पाहिजे की देवराम शेठ आता आजारी पडले आणि त्यांना सात आठ दिवस आरामाची गरज आहे. तुम्ही देखील समजून घ्या आणि पुढचे सात आठ दिवस त्यांना समजून घ्या आणि फोन टाळा आणि त्यांना प्रॉपर त्यांचा आराम करू द्या, जेणेकरून ते लवकर यातून बरे होतील आणि पुन्हा एकदा तुमच्या सेवेमध्ये सज्ज होतील. धन्यवाद.